नमस्कार मित्रांनो, Funbytes या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजचा विषय आहे Hotel Bhagyashree आणि Hotel Tiranga controversy. Hotel hotel म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर जेवण, स्नेह, चव आणि आदर्शक्ती. पण सोशल मीडियाच्या वादळात Hotel Bhagyashree आणि Hotel Tiranga ही नावं आता मटन थाळीपेक्षा जास्त इंस्टाग्राम रील्स आणि भांडणाचे मीम्स यासाठी ओळखली जाऊ लागली. या दोघांचे वाद केवळ हॉटेल व्यवसाय व्यवसायात स्पर्धेपुरते मर्यादित नाही, तर हा डिजिटल गावगुंडगिरीचा थेट पुरावा बनला. धाराशिव येथील प्रसिद्ध हॉटेल भाग्यश्रीने अनलिमिटेड दोनशे पन्नास रुपयाची मटन थाळी लॉन्च केली. या ऑफरसह इंटरनेटवर धुमाकूळ घातला होता. त्याचे मालक म्हणजेच नागेश मडके यांनी स्वतःच्या स्टाईलमध्ये हातात सोनसाखळ्या, फॉर्च्युनर आलिशान अशी गाडी आणि इंस्टाग्राम रील्स च्या माध्यमातून स्वतःचा ब्रँड उभा केला. ही प्रसिद्धी पाहून लोकांना हे गरिबीतील श्रीमंती वाटू लागलं. पण इथे सुरू झाली दोघा द्वेषाची ठिणगी. जून दोन हजार पंचवीस मध्ये त्या हॉटेलवर अचानक दगडफेक झाली, कामगार कामगारांना हल्ले झाले आणि प्रचंड तोडफोड झाली. इंस्टाग्रामवर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये याचा थरकाप उडवणारा प्रयत्न आला. मालकाने त्यानंतर सोशल मीडियावर आम्ही हॉटेल बंद करत आहोत अशी पोस्ट टाकली. पण आणि या घटनेने लोकांमध्ये संतापाची लाट उसळली. यावेळी हॉटेल तिरंगाचे मालक लक्ष्मण भोसले हे पुढे आले आणि त्यांनी रील्स मध्ये भाग्यश्रीला पाठिंबा दर्शवला. व्यवसाय उभं करणं ही मोठी गोष्ट आहे, पण अशा पद्धतीने तोडफोड करणं चुकीचं आहे मित्रांनो, असं स्पष्ट मत त्यांनी मांडलं. पण काही जणांनी याला सुद्धा मार्केट स्ट्रॅटर्जी म्हणत नव्या वादाला सुरुवात केली. या सर्वांमध्ये इंस्टाग्रामवर हजारो रील्स, मीम्स आणि कंपॅरिझन व्हिडिओ बनवले गेले. भाग्यश्री भाग्यश्री भारी की तिरंगा जबरी हा विषय चर्चेचा बनला. पण खऱ्या गोष्टीकडे बघायचं झालं तर या वादामुळे दोन्ही हॉटेल्सला सोशल मीडियावर वेगळी ओळख मिळाली खरी, पण त्यातून झालेल्या हिंसाचाराने व्यवसायाची शुद्ध प्रतिमा डागाळली. हॉटेल भाग्यश्रीच्या कामगारांना जखम झाली, पोलीस तपास सुरू आहे आणि तिरंगाच्या व्हिडिओवर कमेंटच्या माध्यमातून लोकांनी अजूनही प्रश्न विचारत आहेत, ते सगळं खरं होतंय की फक्त प्रसिद्धीचा खेळ? या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर एक गोष्ट स्पष्ट होते, जीवनात चव असावी लागते, पण इंस्टाग्रामवर तमाशा असे चव लोक लक्ष देतात. ही खरी शोकांतिका आहे आपल्या ग्रामीण उद्योजकतेची. Hotel Bhagyashree आणि तिरंगा दोघांनाही लोकांना लोकांचा प्रेम आणि व्यवसायाची संधी मिळाली, पण ते कायम ठेवण्यासाठी खऱ्या कामगिरीची गरज आहे, नुसत्या डिजिटल नावारूपा नावारूपाची नाही. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, हॉटेल व्यवसाय चालवण्यासाठी प्रसिद्धी हवी की प्रामाणिकपणा? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच अशाच अस्सल महत्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Funbytes YouTube channel.